आपल्याला वाटते की शोध आपण लावला, बट ॲक्च्युली तो शोध नेचरने अगोदरच लावलेला असतो. तो आपल्याला समजतो लेट, जसं की इलेक्ट्रिसिटी, इंटरनेट. आणि तसंच एक नेचर्स वंडर म्हणजे हनीकोम स्ट्रक्चर, म्हणजेच मधमाशाचे पोळे हे हेक्झागोनल शेपमध्येच का असते, असा प्रश्न शास्त्रज्ञांना पडला. मग त्यावर त्यांनी बऱ्याच वर्ष रिसर्च केला आणि त्यांना हे लक्षात आले की हेक्झागोनल शेप हा सगळ्यात स्ट्रॉंगेस्ट शेप म्हणून ओळखला जातो. प्लस तुम्ही जर हेक्झागोनल शेप यूज करताय तर त्याचा एरिया सुद्धा सगळ्यात जास्त असतो. आणि एवढेच नाही, ॲक्च्युली मधमाशा त्यांचं पोळं विणण्यासाठी जे वॅक्स वापरतात ते सुद्धा या स्ट्रक्चरमध्ये सगळ्यात कमी लागतं. म्हणजे हा hexagonal shape maximum area cover करतो, मॅक्सिमम स्ट्रेंथ देतो आणि कमीत कमी वॅक्समध्ये चांगल्यातलं चांगलं स्ट्रॉंगेस्ट हनीकोम स्ट्रक्चर क्रिएट करतं. आणि हेक्झागोनल शेप ऐवजी जर दुसरा कुठला शेप यूज केला तर त्याच्यामध्ये गॅप्स राहतात, फॉर एक्झाम्पल सर्कल, आणि ते स्ट्रक्चर स्ट्रॉंगेस्ट बनणार नाही. म्हणून hexagonal shape is the perfect shape for the honeycomb structure. पण आता इथं प्रश्न असा येतो की मधमाशांना हे माहीत कसं? तेच तर म्हणतोय मी, नेचरमध्ये अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहीत नाही आहेत, पण नेचरने त्याचा शोध अगोदरच लावला आहे, तो आपल्यापर्यंत पोहोचलाय लेट. आणि असे किती शोध लागायचे हे सुद्धा आपल्याला माहीत नाही. पण जर अशा इंटरेस्टिंग गोष्टी माहिती करून घ्यायच्या असतील तर vishayantar आहे, फॉलो करून जा.